Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Bhagya dile tu मलाच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, रत्नमाला मोहिते एक प्रेस कॉन्फरन्स घेते आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रत्नमाला मोहिते म्हणतात की आता या इतके वर्ष माहेरचा चहा हा मी सांभाळलेला आहे. आता माहेरच्या चहाला नव्या ग ग पिढीची गरज आहे आणि नवीन डोक्याने, नवीन रिस्पॉन्सिबिलिटीने मी हा एक निर्णय घेतला आहे की माझी कंपनी आता नव्या पिढीच्या हातात जाणे हेच योग्य आहे आणि म्हणूनच या माहेरच्या चहाच्या भविष्यासाठी मी हा फायनल डिसिजन घेतलेला आहे आणि आजपासून माहेरचा चहा हा माझ्या नव्या पिढीच्या हातात असणार आहे. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नव्या पिढीमध्ये रत्नमाला मोहिते माहेरचा चहा आदित्यला देणार की राजवर्धनला. सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Till then, enjoy my channel. Bye, take care.